Preview.
Bhandara जिल्ह्यातील लाखनी तालुक्यात गोविंद प्राथमिक व गोविंद कॉन्व्हेंट यांच्या संयुक्त विद्यमानाने हीरक महोत्सवी स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक पंचायत समिती लाखनीचे माजी विस्तार अधिकारी तेजराम टिचकुले यांच्या हस्ते राष्ट्रीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आल्हाद भांडारकर यांच्या अध्यक्षतेखाली झाले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय शिक्षण संस्थेचे सदस्य शीला रहांगडाले, प्राध्यापक विनोद तिजारे, प्राचार्य गोवर्धन शेंडे, माजी विद्यार्थी डॉक्टर प्रशांत पडोळे, मुख्याध्यापक नारायण थेर, मुख्याध्यापक अंबादास धकाते, इंदिरा जांभूळकर, गिरीश रहांगडाले उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक अंबादास धकाते यांनी तर सूत्रसंचालन अश्विनी कांबळे, आभार प्रदर्शन किशोर खंडाईत यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक अंबादास धकाते, ज्ञानेश्वर लुटे, ललित पटले, अश्विनी कांबळे, शेख कॉन्व्हेंट विभागातील वैशाली शिवणकर, मंजुषा नंदुरकर, इंदिरा जांभूळकर, ममता भेदे, लक्ष्मी मुटकुरे, सौ जांभूळकर यांनी परिश्रम घेतले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.